पोहायला गेलेल्या एका अठरा वर्षीय युवकाचा खदानीत बुडून मृत्यू झाला. ही दुर्दैवी घटना खामगाव तालुक्यातील पारखेड येथे घडली आहे. ओम बाबूराव यादगिरे असे मृतक युवकाचे नाव आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील पारखेड येथे काही खदानी आहेत. या खदानीत उन्हाळ्याच्या दिवसात काही युवक पोहण्यासाठी जातात. ओम बाबूराव यादगिरे वय अठरा वर्ष हा युवक देखील त्यांच्या मित्रासोबत पोहण्यासाठी गेला होता. पोहताना दम तुटल्याने तो खदानीत बुडाला. पोहण्यासाठी गेलेला ओम हा खदानीत बुडाल्याचं निदर्शनास येताच मित्रांनी आरडाओरड केली. यावेळी गावातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली, मदत कार्य सुरू केले, मात्र तोपर्यंत बराच उशीर झाला होता. घटनास्थळी खामगाव ग्रामीण पोलीस तात्काळ दाखल झाले. बुडालेल्या युवकाचा मृतदेह बाहेर काढल्यानंतर पंचनामा करण्यात आला. मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी खामगाव येथील सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आले होते. या घटनेमुळे पारखेड परिसरात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास police head constable Devrao Dhande हे करीत आहे.
मुकुंद उत्तमराव चिकाटे, राहणार पारखेड, सदस्य ग्रामपंचायत पारखेड.
काय घटना घडली पारखेडमध्ये आज?
अ, साधारण चार साडेचार वाजताच्या दरम्यान अ, ओम बाबूराव यादगिरे, वय अठरा वर्ष, इतर दोन तीन सोबत त्याचे मुलं पोहायला गेले. पोहणं नसल्यामुळे तो पाण्यात गेला आणि बाहेर काही आला नाही. त्याच्यामुळे मुलांनी बाहेर आरडाओरडा केली, आरडाओरडा, आणि नंतर बाजूचे लोक आले आणि तिथून पोलीस पाटलाला फोन केला. पोलीस पाटलांनी जमदारला फोन केला आणि त्यांना तिथून बाहेर काढून सरकारी दवाखान्यात इथे आणले.
खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अ, पारखेड या गावी अ, एक अ, तलाव आहे, म्हणजे म, खदान, त्या खदानीमध्ये पाणी साचलेलं आहे. तर त्या पाण्यामध्ये अ, चार फारखेड पारखेडचे चार विद्यार्थी, म्हणजे जे अकरावी बारावीला शिक्षण घेत आहे, तर त्यांना कोणालाही पोहता येत नव्हतं, परंतु असे चार विद्यार्थी हे तिथं पाण्यात पोहायला गेले आणि दुपारी साधारण एक वाजेच्या सुमारास त्यातील एक जण हा पाण्यात बुडाला आणि पाण्यात बुडून त्याला पोहता येत नसल्यामुळं त्याचा त्या त्यामध्ये दुर्दैव अंत झालेला आहे. तर त्याचं नाव आहे ओम बाबूराव यादगिरे, वय अठरा वर्ष, राहणार पारखेड, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. हा दोन भाऊ होते, त्यातील हा एक भाऊ होता आणि ते चारही जे अ, विद्यार्थी होते, म्हणजे हे मित्र होते, तर ह्या चारही यांना पोहता येत नव्हतं. सदर विद्यार्थ्याच्या मृत्यू प्रकरणी खामगाव ग्रामीण पोलीस स्टेशनला अ, अकस्मात मृत्यू रजिस्टर नंबर सतरा ऑब्लिक दोन हजार चोवीस सी आर पी सी कलम एकशे चौऱ्याहत्तर प्रमाणे दाखल करण्यात आला असून आणि सदर अकस्मात मृत्यू तपास माझे मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार दांडे, अ, बीट अंमलदार पारखेड यांना देण्यात आलेला आहे. ते पुढील तपास करत आहे. तर मी ठाणेदार केशव वाघ या दृष्टीनं मी एक आव्हान करतो का कोणत्याही पाण्याच्या ठिकाणी जर पोहता येत असेल तर जावे, नाही तर अशा ठिकाणी कृपया डेअरिंग करू नये किंवा पाण्यात उतरण्याचा प्रयत्न करू नये. कारण जर पोहता येत नसेल आणि खोल पाणी असेल तर पाण्याचा आपल्याला अंदाज येत नाही आणि त्यामुळं मृत्यू हा येतो. तर त्यामुळं प्रत्येकाला माझं सर्व नागरिकांना मी आव्हान करतो की आपल्या म्हणजे पालकांनी आपल्या मुलांना अशा ठिकाणी जाण्यास मज्जाव करावा, जेणेकरून अशी काही घटना घडेल की ती आपल्या कुटुंबाला अच निश्चित म्हणजे ती खूप वेदनादायी असेल. त्यामुळे मी पुन्हा एकदा आवाहन करतो का अशा ठिकाणी कोणीही पोहण्यासाठी जाऊ नये.